दरवर्षीप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालयात यावर्षी सुद्धा 27 ऑगस्ट रोजी संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर बापू देशमुख यांच्या हस्ते मुलांनी साध्या मातीची गणपती तयार करून त्यांची शाळेत स्थापना केली आणि 10 दिवस विधिवत पूजन केले. अनेक कार्यक्रम पार पडले. यामध्ये रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, मातीपासून गणपती बनवणे इत्यादी. तसेच 3 सप्टेंबरला गणपती उत्सवाच्या निमित्ताने गावातील विवेक संतकृपा सेवा भजन मंडळ यांना आमंत्रित करून भजनात भावगीत, भक्तिगीत कार्यक्रम पार पडला. यामध्ये विद्यार्थ्यांनी सुद्धा अभंग गाऊन उत्कृष्ट सहभाग नोंदविला. या कार्यक्रमात प्राध्यापक मोहन रोंदडे, प्राध्यापक संतोष उगले, प्राध्यापिका Bharti Deshmukh, Ghive madam, Bhise madam, Deshmukh madam, Mankher madam, Lonkar madam, Sarkate madam, Kanpure तसेच यशवंत इंग्लिश स्कूलचे सर्व विद्यार्थी व पुष्पा विक्रम देशमुख कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. भजन मंडळमध्ये दिनेश महाराज भामंद्रे यांचे सहवारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी तसेच गावातील खंजरी वादक गजानन क्षीरसागर, हार्मोनियम वादक देवमन वाघ, तबला वादक ऋषिकेश पाटील सह भजन मंडळातील सर्व सभासद उपस्थित होते. maharashtra24 करिता सचिन पाटील, बुलढाणा.